आज तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारकडून आलेले नवीन माहिती तुम्हाला नक्कीच आनंद देणार आहे. आजच्या व्हिडिओत लाडकी बहीण योजनेमध्ये आलेली नवीन अपडेट पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या योजनेमुळे हजारो महिलांच्या आयुष्यात बदल घडलेला आहे. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. म्हणजेच महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी, त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक लाख रुपयापर्यंत कर्ज शून्य टक्के व्याजदराने देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. या घोषणेने मुंबईतील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या योजनेत पात्र महिलांना त्यांचा उद्योग व्यवसायासाठी एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. मुंबईतील महिलांना मुंबई बँकेच्या मदतीने बिनव्याजी कर्ज दिले जात आहे, ज्यामुळे त्यांच्यावरील आर्थिक भार कमी होतो. मुंबई वगळताच राज्यातील इतर जिल्ह्यातही महिलांसाठी मात्र हे कर्ज नऊ टक्के व्याजदराने उपलब्ध असणार आहे. या निर्णयामुळे लाडकी बहीण योजनेतून मिळणारे पैसे बाजारातील आणि महिलांच्या आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम होण्यासाठी मदत करतात. हे कर्ज देण्यासाठी सरकार विविध मंडळाच्या योजनांवर आधार देणार आहे. यात पर्यटन महामंडळाची आई योजना, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आणि ओबीसी महामंडळ यासारख्या चार महामंडळाचा समावेश आहे. या महामंडळाच्या माध्यमातून बारा टक्क्यापर्यंत व्याजाचा परतावा दिला जात आहे. जर कर्ज घेणाऱ्या महिला या महामंडळाच्या लाभार्थी असतील तर त्यांना योजनेचा मोठा फायदा होणार आहे. सध्या तरी या कर्जासाठी अर्ज करण्याची सविस्तर प्रक्रिया जाहीर झालेली नाही, पण या योजनेत पात्र महिलांना हे कर्ज सहज मिळू शकते. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता, पण जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आलेला होता. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. काही महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला आहे तर काहींना मिळालेला नाही. ज्यांना मिळाला नाही त्यांना येत्या दोन तीन दिवसात हा हप्ता मिळण्याची शक्यता जास्त आहे. लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांचे अर्ज बाद झालेले आहे. जवळपास लाखो महिला या योजनेतून बाद झालेल्या आहे. जवळपास बेचाळीस लाख महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्त्याचा लाभ मिळणार नसल्याचे सांगितले जात आहे. माहितीनुसार या योजनेसाठी अर्ज केलेल्या अडीच कोटी महिलांपैकी मोठ्या संख्येने अर्ज बाद करण्यात आलेले आहे. प्राथमिक पडताळणीमध्ये सव्वीस लाख महिला अपात्र ठरल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. या योजनेत अपात्र ठरणाऱ्या महिलांची संख्या आणखी वाढू शकते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नांदेड येथे झालेल्या एका कार्यक्रमात ही माहिती दिलेली आहे, ज्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. याच योजनेच्या माध्यमातून महिलांना आता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. या योजनेमुळे राज्यातील लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या योजनेसारख्याच अनेक योजना आहे.
जसं की तरुणांसाठी कौशल्य योजना. लाडकी बहीण योजनेसोबतच या योजना सुद्धा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमुळे महिलांना प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एका वर्षात तब्बल सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. अशाच लाडकी बहीण योजनेविषयी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.